नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आशा स्वयंसेविकाताई यांच्याबद्दलची एक अत्यंत महत्त्वाची अपडेट बातमी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यांच्या सरकार विरोधात असलेले आंदोलन, कामकाजावर टाकलेला बहिष्कार याबद्दलची सर्व अपडेट आपण जाणून घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय आहे सर्वचे सर्व आपण जाणून घेऊयात. आशा स्वयंसेविका गटप्रवर्तक यांच्या मानधनामध्ये वाढ करण्याचा शासन निर्णय झालेला असताना अद्यापही त्याची अंमलबजावणी करण्यात आलेली नाही. त्यामुळे जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत ऑनलाईन कामावर बहिष्कार राहील, आणखी तीव्र आंदोलन छेडावे लागेल असा इशारा आशा वर्कर्स व आरोग्य कर्मचारी युनियन संघटनेने यावेळी दिला आहे. मंगळवारी पुन्हा एकदा आशा स्वयंसेविका महापालिकेत जमा झाल्या. आशा वर्कर्स व आरोग्य कर्मचारी युनियनतर्फे महापालिकेचे आरोग्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पारस मंडलाच्या यांना यावेळी निवेदन देण्यात आले. त्यांनी हा विषय शासन स्तरावर असून तुमच्या भावना शासनाला कळविल्या जातील असे आश्वासन दिले आहे. त्यानंतर महापालिका मुख्यालयाच्या प्रांगणात द्वारसभा घेण्यात आली. या सभेत पदाधिकाऱ्यांनी शासनावर टीका केली. शासन महिलांचे प्रश्न सोडविण्याचे फक्त नाटक करत आहे, त्यामुळे सरकारवर आता विश्वास ठेवायचा नाही. मोबदला वाढीच्या निर्णयाची घोषणा 2 महिन्यांपूर्वीच झाली आहे, पण अद्याप अंमलबजावणी करण्यात आलेली नाही. हे सरकार केवळ घोषणाबाजी करण्यातच माहीर आहे. 29 जानेवारीपासून आझाद मैदानावर धरणे आंदोलन केले जाणार आहे. या धरणे आंदोलनात सहभागी व्हावे असे आवाहन यावेळी मंगल ठोंबरे यांनी केले आहे. सुनीता जयस्वाल, अनिता दाभाडे, मंगल मोरे, मनोरमा रमणवाल, हर्षा पवार, मीरा जाटवे, सुजाता धनेधर, ज्योती अवसरमल, जयश्री जाधव, सुनीता काळे, नीता बोटके, लंका अवसरमल, अनिता ताटे, गंगोत्री सोनवणे, जयश्री चोरमारे, सुनीता बत्तीसे, कल्पना पवार, अश्विनी उबाळे, ज्योती सागरे, दीक्षा आढाव, मनीषा जोगदंडे, पल्लवी कुटे, रंजना तुरणकमाने, सुनीता कामजळगे, माधवी पवार, अनुपमा जाधव, नीलिमा जगताप, सुनीता म्हस्के, माधुरी मनुवर, मनीषा साळवे उपस्थित होते. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे, बातमी आहे, हे सर्व समजलीच असेल आणि याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन अपडेटेड बातमी तसेच GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.